महाराष्ट्रातील विविध भागात सध्या सूर्यनारायण अक्षरशः आग उगवतोय. सर्वाधिक तापमान विदर्भ खानदेशात पाहायला मिळतंय. जळगाव जिल्ह्यात सध्या उष्णतेची लाट सुरू असून पारा 47 अंश सेल्सिअसवर जाऊन पोहोचला आहे. वाढत्या तापमानाचा फटका केवळ माणसांना, शेती पिकांना बसतोय असं नाही, तर मुक्या जीवांना सुद्धा कडक उन्हाचा त्रास जाणवतोय. वाढत्या उष्णतेने जळगाव जिल्ह्याच्या मुक्ताईनगर तालुक्यातल्या कुऱ्हा काकोडा गावात 100हून अधिक मेंढ्या दगावल्यात. मेंढपाळ कुटुंबियांच्या शेकडो मेंढ्या उष्माघातांना दगावल्याचा अंदाज पशुवैद्यकीय विभागांना वर्तवला आहे. मेंढ्या दगावल्याच्या घटनेनंतर आमदार चंद्रकांत पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच नुकसानग्रस्त मेंढपाळ कुटुंबियांना मदत करण्याचं आवाहन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे केलं आहे. स्थानिक पशु चिकित्सक यांनी मेंढ्याचं शवविच्छेदन केलं असून उष्माघाताने मेंढ्या दगावल्याचं विधान त्यांच्या अहवालातून समोर आलं आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे, ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
तर आता टेम्परेचर एवढं वाढलेलं आहे की म्हणजे मला या आठवड्यापासून जवळपास याच्यामध्ये आम्हाला जे लक्षणं दिसत आहेत पोस्टमार्टमचे, त्यामध्ये उष्माघाताचा जो आहे.
या मृत्यूचे प्रमाण आज सकाळी आपल्याला लक्षात आल्यानंतर आपले पशुसंवर्धन विभागाचे अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी पाठवण्यात आली. या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिला आणि भेट देऊन त्या ठिकाणी त्यांनी तपासणी केली. माझी सर्व पशुपालकांना या संबंधमध्ये याची पंचनामा करण्यात आली आणि त्या संबंधित शेतकरीला त्याच्या मोबदल्याचा प्रस्ताव पण आपण तयार करतो. माझी सर्व पशुपालकांना यही विनंती राहील की आपण आपले जो पशु आहे त्याला त्या संबंधित पशुप्रमाणे जो काही गोष्टी आपल्याला करणं अपेक्षित आहे ते आपण करावा. याची मार्गदर्शन करण्यासाठी जिल्ह्यामध्ये सर्व LSS आणि LDOला सूचना करण्यात आलेला आहे. खाजगी प्रॅक्टिशनर्सला पण सूचना देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये बेसिकली फॉगिंग मशीन, जसे आपल्याकडे म्हशी या गाय असेल तर त्या ठिकाणी फॉगिंग मशीन असणं पाहिजे, गोठे असणं पाहिजे, शेड नेट असणं पाहिजे, त्याला व्यवस्थित आणि पुरेशा संख्यामध्ये पिण्याच्या पाणीची सोय असणं पाहिजे. आज आपल्याकडे 87 गावामध्ये 101 टँकर चालू आहे. त्या ठिकाणी प्रत्येक जनावरांसाठी पण आपण नियोजन करून आपण टँकरची सोय करून दिलेला आहे. टँकरचे जो काही चालक आहे त्यांना सूचित करण्यात आले आहे की फक्त एकच ठिकाणी ना टाकता ज्या ज्या ठिकाणी ओटे जनावरांसाठी पण बांधून देण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी पण आपण पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात यावा. ग्रामपंचायतला पण मी आदेश पण पारित केला होता, परंतु आज परत अपील करतो की संबंधित जनावरांसाठी पाणी उपलब्ध होत आहे की नाही आपण याची काळजी विशेषतः घेण्यात यावा, शेड उपलब्ध करून देण्यात यावा आणि सगळे पशुपालकांना माझी विनंती आहे की जो काही गोष्टी आपले LDOनी आपल्याला सांगितलं असेल त्या सगळे बाबीचे आपण पालन कठोरपणाप्रमाणे करावं.